भंडारा येथे संविधान शाखेची स्थापना. जिल्ह्यात गावोगावी संविधान शाखा उभारणार. नमस्कार, AUS dastak YouTube चॅनलमध्ये मी umeshsinganjude आपलं सर्वांचं मनापासून स्वागत करीत आहे आणि आपण बघत आहात AUS dastak. संविधान प्रेमीसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. भंडारा शहरात खातरोड येथे प्रथमच पहिली संविधान शाखा स्थापन करण्यात आली. O B C, S C, S T आणि अल्पसंख्याक यांना संविधानातील हक्क आणि अधिकार समजावेत यासाठी संविधान जागृती अभियान सुरू करण्यात आले. याच अंतर्गत भंडारा येथे संविधान शाखेची स्थापना खातरोड येथे करण्यात आली आहे. गाव तेथे संविधान शाखा हा उपक्रम संपूर्ण जिल्ह्यात राबवणार असे यावेळी ठरवण्यात आले. संविधान शाखेची सुरुवात राष्ट्रगीताने करण्यात आली.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता.
यावेळी संविधानाचे प्रास्ताविका वाचन करण्यात आले.
आम्ही भारताचे लोक भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडविण्याचा व त्याच्या सर्व नागरिकास.
संविधान शाखेच्या कार्यक्रमाची सांगता राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या राष्ट्रवंदनेने झाली.
तन मन धन से सदा सुखी हो भारत देश हमारा. सभी धर्म और पंथ पक्ष को दिल से रहे प्यारा. विजयी हो, विजयी हो, विजयी हो भारत देश हमारा.
अशा प्रकारे संविधान शाखा प्रत्येक रविवारला खातरोड येथे होणार आहे. या संविधान शाखेला O B C, S C, S T या सर्वांनी उपस्थित राहण्याचं आवाहन करण्यात आले. यावेळी माननीय सदानंद इल्मे, भैयाजी लांबट, डॉक्टर बाळकृष्ण सार्वे, संजीव बोरकर, श्रीकृष्ण पडोळे, प्राध्यापक विष्णू जगनाडे, डॉक्टर अविनाश नान्ने, डॉक्टर भरत लांजेवार, डॉक्टर संजय वाडणे, रमेश शहारे, रोशन उरकुडे, अरुण जगनाडे, गोपाल देशमुख, संजय झंजाड, सुभाष खंडाईत, गणेश देशमुख, वलथरे साहेब, खान साहेब इत्यादी उपस्थित होते. अशाच महत्त्वपूर्ण घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या AUS dastak YouTube चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा आणि पुढील व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकनला प्रेस करण्यास विसरू नका. धन्यवाद.